जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया आजचे 19 एप्रिल शुक्रवार महाराष्ट्रातील लासलगाव, सोलापूर आणि पुणे येथील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले सविस्तर जाणून घ्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला आताचे एक लाईक करा. लासलगाव बाजार समिती दिनांक 19 एप्रिल शुक्रवार एकूण कांदा आवक 140 गाडी. कमीत कमी दर भेटलाय 1200, सर्वसाधारण दर भेटलाय 1350 आणि जास्तीत जास्त दर भेटलाय 1555. असे होते लासलगाव येथील आजचे कांदा मार्केट. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर बाजार समिती दिनांक 19 एप्रिल शुक्रवार एकूण कांदा आवक 19,767 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 300 रुपये, सर्वसाधारण दर भेटलाय 1100 आणि जास्तीत जास्त दर भेटलाय 2000. पुणे बाजार समिती दिनांक 19 एप्रिल शुक्रवार एकूण कांदा आवक 12,316 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 500 रुपये, सर्वसाधारण दर भेटलाय 1000 आणि जास्तीत जास्त 1500. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. चला तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.